श्री तुळसापुरी महाराज संजीवन समाधी उत्सव भक्तिभावात पार चोवीस वर्षांपासून न्यायाधीश डोके यांची उपस्थिती भुतवाडा येथे श्री तुळसापुरी महाराज संजीवन समाधी उत्सव भक्तिभावात संपन्न भारुड सम्राट गोविंद गायकवाड यांची उपस्थिती जामखेड तालुक्यातील भुतवाडा गावात ग्रामदैवत श्री तुळसापुरी महाराज यांचा आषाढी द्वादशी निमित्त संजीवन समाधी उत्सव अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात पार पडला नाथपंथीय परंपरेतील तुळसापुरी महाराजांनी वर्षापूर्वी येथे संजीवन समाधी घेतली होती त्या स्मरणार्थ दरवर्षी गावकरी आणि पंचक्रोशीतील भाविक एकत्र येऊन हा धार्मिक उत्सव साजरा करतात यंदा सकाळी समाधीचे विधिवत अभिषेक हरिभजन आणि श्री एकनाथी भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला भारुड सम्राट गोविंद गायकवाड यांच्या प्रभावी सादरीकरणाने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले त्यांनी सामाजिक विषयांवर प्रभावी प्रबोधनही केलं यानंतर श्री तुळसापुरी महाराजांच्या पादुकांची सवाद्य मिरवणूक ग्रामप्रदक्षिणा करत समाधीस्थळावर आरतीसह विसर्जित झाली यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला या उत्सवात प्राध्यापक मधुकर राळेभात कैलास मानेसर माजी पोलीस निरीक्षक सोमनाथ लोंढे अमरावती जिल्ह्याचे सत्र न्यायाधीश सत्यवान डोके बांधकाम व्यावसायिक शिवाजी डोके ॲडव्होकेट हर्षल डोके व अनेक मान्यवर उपस्थित होते विशेष म्हणजे गावचे सुपुत्र जिल्हा न्यायाधीश सत्यवान डोके हे मागील चोवीस वर्षांपासून सातत्याने या समाधी उत्सवाला हजेरी लावत आहेत गावातील युवकांनी या उत्सवाचे उत्कृष्ट नियोजन करून संपूर्ण कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध व भावनिक वातावरणात पार पाडला दरवर्षी आषाढी द्वादशीला इथे संजीवन समाधी सोहळा असतो सर्व गावातील सर्व लोक सर्व मिळून हा सोहळा साजरा करतात अगोदर पारोळाचा कार्यक्रम होतो गावातून मिरवणूक होते मिरवणुकीनंतर इथं आरती होते आरतीनंतर महाप्रसाद असतो आणि जे सगळे आमचे बाहेरगावी जे सगळे नोकरीच्या निमित्तानं काम नसतील त्या निमित्तानं गावातून जे सगळे लोक बाहेर आहेत ते सगळे या निमित्तानं गावात येतात आणि ह्या उत्सवामध्ये सहभागी होतात काय अनुभव आले संदर्भात तुमचा काय अनुभव नाही सगळ्या गावाचं श्रद्धास्थान आहे आणि जो श्रद्धा ठेवील या ठिकाणी श्रद्धा ठेवील त्याचं कल्याण होतं असं आमचं सगळ्यांची श्रद्धा आहे त्यामुळं असं काही शेला आज भुतोडा हे गाव आता आमच्या सालबाप्रमाणे भुतोडा या गावामध्ये तुळसापूर बाबांचा आमचा मोठा उत्साहात भंडारा साजरा होतो आज बाहेरगावचे जे काय असतील आम्ही मी स्वतः बाहेरगावी असतो सत्य जय सत्यवान डोके हे बाहेरगावे असतात जे काय बाहेरगावची मंडळी आहे हे आम्ही वर्षातून एकदा ह्या कार्यक्रमात कुठेही असाल तर आम्ही या ठिकाणी जमा होतो आणि गावकरी आणि आम्ही बाहेरगावून येणारे सगळे मंडळी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात कार्यक्रम आम्ही करतो दरवर्षी आषाढी द्वादशीला तुळसपूर महाराजांचा संजीवन समाधीचा उत्सव या ठिकाणी गावकऱ्यांतर्फे आयोजित करण्यात येतो गावातील लहान थोरांपासून प्रत्येक माणूस या ठिकाणी हा उत्सव यशस्वी होण्यासाठी यामध्ये हिरेने भाग घेत असतो या उत्साहामध्ये गावातील असतील इतर परिसरातील शेजारील गावातील लोक या ठिकाणी ह्या उत्सवामध्ये सहभागी होऊन हा या ठिकाणी संजीवन समाधीचं दर्शन घेण्याचं या ठिकाणी बाबांचा आशीर्वाद घेण्याचं काम या ठिकाणी प्रत्येक भक्त करत असतो हा कार्यक्रम आज या या कार्यक्रमामध्ये गोविंद गायकवाड भारुट आ, भारुट सम्राट यांचा या ठिकाणी बुतवाडा ग्रामस्थांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्या कार्यक्रमामध्ये सर्व भक्तगण या ठिकाणी सहभागी झाले होते व त्यान या त्यानंतर भारुडाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मिरवणुकीने या ठिकाणी बाबांची मंदिरावरती मिरवणूक येऊन या ठिकाणी समा आरती होऊन सदरचा उत्सव पार पडलेला आहे आणि यानंतर सर्व ग ग्रामस्थांना भक्तांना भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे ग्रामस्थांच्या वतीने ते सर्वांनी या ठिकाणी त्याचा लाभ घेत आहेत ग्रामस्थ या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने या सर्व भक्तांना मी या ग्रा गावचा ग्रामस्थ म्हणून या सर्वांना शुभेच्छा देत आहे बारसीच्या दिवशी संत शिरोमणी तुळसापुरी बाबांची समाधी संजीवन झालेली आहे या समाधी संजीवन सोहळ्याचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी साजरा केला जातो खरं तर महाराष्ट्र ही संताची भूमी आहे नाथ परंपरेने नटलेला हा महाराष्ट्र आहे त्या नाथ परंपरेतले तुळसापुरी बाबा हे एक आहे आणि त्यांच्या संजीवन स्थळी हा मोठा उत्साहाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो गावामधून चांगल्या प्रकारे मिरवणूक निघते आणि मिरवणुकीचं रूपांतर नंतर भंडारामध्ये होतं या ठिकाणी महाआरती होऊन सर्व भाविकांना भंडारा दिला जातो खरंतर तुळजापुरी बाबावरती गाववाल्यांची पूर्ण श्रद्धा आहे बाबांना जो शब्द दिला तो बाबा राखतात आणि आपण दिलेला शब्द बाबां पाळला नाही तर बाबा त्या कुटुंबातला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहत नाही बाबाशी एक निष्ठ असणाऱ्या माणसाचं या गावामध्ये भलं झालेलं दिसतं आणि बाबाशी जर एक निष्ठता राहिली नाही तर त्या माणसाला दाखला दिल्याशिवाय बाबा राहत नाही अशा पद्धतीचा या लोकांना अनुभव आहे आणि त्या अनुभवाला गाठीशी बांधून या ठिकाणचे लोक कायमच्या श्रद्धेने पूर्ण श्रद्धेने बाबा नमन होतात बाबाची आरती करतात आणि बाबा शब्द पाळतात आणि म्हणून या गावामध्ये एक शिस्तीचं वातावरण प्रेमाचं वातावरण आणि धाकाचं वातावरण हो आहे बाबा पुढं खोटं बोलण्याची लोकांची हिंमत होत नाही त्याला कारण आहे बाबा लगेच चमत्कार दाखवू शकतात आणि ही भावना लोकांमध्ये असल्यामुळं बाबांच्या या कार्यक्रमाला आवर्जून ज्या जे बाहेर गावाला लोक असतील ते सगळे येण्याचा प्रयत्न करतात एक मोठा उत्साह या ठिकाणी बाबाच्या या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने होत असतो तर त्याला पुण्यतिथी मानत नाहीत कारण बाबाच्या इच्छेनुसार त्यांनी हे समाधी घेतलेली आहे आणि म्हणून ही संजीवन समाधी आहे त्यांच्या इच्छेनुसार जे संजीवन समाधी घेतात ती माणसं हे जिवंत असतात असं बोललं जातं आणि म्हणून ते प्रत्यक्ष या समाधीतून प्रत्येक माणसाकडं समाजाकडे पाहत असतात आणि त्या पाहण्याचं स्वरूप हे सूक्ष्म असल्यामुळं तुम्हा सामान्य सर्वसामान्य जीवाला ते दिसत नाही परंतु जे मोठी माणसं आहेत जे अध्यात्मात मोठी माणसं झालेली आहेत त्यांना हा सगळं समाज वाहत असतो बघत असतो आणि तो सोहळा हा एक एक मोठा सोहळा या ठिकाणी होत आहे पूर्ण गावकरी मंडळी या सोहळ्यामध्ये सहभागी होतात सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी चांगल्या प्रकारे लोकांना भंडारा अर्पण केला जातो आणि हा प्रसाद म्हणून सर्वजण या ठिकाणी भंडारा घेऊन जातात प्रतिनिधी नासिर पठांसह पत्रकार अशोक निमोनकर जामखेड अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा